आज श्रावणीला मस्त बाहुली आणली. लय दिवस झालं बाहुली मागत होती श्रावणी. श्रावणी भैया काय करता?
खेळतो आम्ही खेळतो.
श्रावणी तुला काय गिफ्ट आणलं? डोळे झाक बरं. आ आ आ आ.
आम्ही दोघं मस्त खेळणार बाहुली संग.
मेकअप करायचा तू मागत होती ना श्रावणीला दिवसापासून. आता तिला केस काढायचे नाही तिचे उपसून हा खेळायचा चांगलं बरं का भैया. हा मग जाऊ का मी आता?
हा, घरात स्वयंपाक करतात.
काकी कुठे करतेत ना, मी चाललो बरं का. काय झालं भैया? अय, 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 तिथं भूत आहे. काय करायचं? कस काय आलंय ते घरात? कस काय आलंय ते घरात?
मला ती भावली पाहिजे.
अय, का मग घेऊन टाका ना ती.
भावली पाहिजे म्हणते ती.
श्रावणी सोडशील ना म्हणा.
श्रावणीला सोडशील ना?
आजच आणली होती बा नवीन भावली. द्या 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 द्या. अय चल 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 चल. अय चला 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 लवकर ती. अय अय, अय, चला चला चला. आता ती बघे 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 कशी करती. ओके खेळती रे. चला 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 आपलं चला.
चला चला चला.